Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे मोहोळ शहराचे अध्यक्ष रमेश शिंदे आहेत. मोहोळ नगर परिषद या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी उमेदवार उभा करत आहेत आणि मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांना मोहोळ तालुक्यातून सर्वाधिक मतदान झालेलं होतं. त्याचाच फायदा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला होतो का नाही या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी रमेश शिंदे आहेत. नमस्कार रमेश शिंदे साहेब.
जय भीम.
जय भीम.
जय.
तर आपण मोहोळ नगरपरिषद निवडणुकी लढवण्यास सामोरे जात आहात, तर आपली एकूणच कार्यप्रणाली काय आहे आणि आपण कशी तयारी चालू करत आहात?
हो. आ, मी गेल्या तीन वर्षापासून मला साहेबांनी वंचित शहराध्यक्ष पद दिले. त्या शहराध्यक्ष पद दिल्यावर मी काही उठाव म्हणजे प्रमाणाच्या बाहेर केले. म्हणजे मोहोळ नगर परिषद रस्ता असो, पाणी असो, गटार असो, ही प्रतिक्रिया पूर्ण आपण राबवली गेली. काही लोकांचे फोन यायचे मला, अं, हे करू नको, ते करू नको, दम द्यायचे. पण त्यातनं बी आपण बाळासाहेबाचा कार्यकर्ता म्हणल्यावर हलका नाही.
बरोबर.
बाळासाहेबाचा कार्यकर्ता असा हलका नाही हे सगळ्याला माहीत झालं.
हम्म.
तेव्हापासून की मी वंचितचं चांगल्या पद्धतीने काम कर-, करणार, करण्यात आलं.
हा. तर आपण मोहोळ नगर परिषदे निवडणूक लढवण्यासाठी सर्व तयारी चालू आहे. आपण ब- बऱ्याच वेळेला दिसतं की आपण कार्यकर्त्यांचे अ, नियोजित उमेदवाराचे क- कागदपत्र घेऊन मोहोळ नगर परिषदेकडे अ, हेलपाटे मारताना मी पाहिलेलं आहे. तर एकूणच आपली तयारी कशी चालू आहे आणि आपण नगर परिषदेच्या वीसच्या वीस जागा लढवण्याच्या तयारीत आहात का किंवा काय अडचण आहे?
तसं तर आम्ही सर्व जागा आता सगळ्या तयार झाले, तयार आहेत. उमेदवार आमचे निश्चित झालेले आहेत. आम्ही सोळा तारखेला सर्व उमेदवार घेऊन फॉर्म तर भरणारच आहोत. हा, आणि आमचा मेन मेन मुद्दा आहे ते मोहोळ नगर परिषद भ्रष्टाचार मुक्त एक मुद्दा आणि विकासाचा मुद्दा, या दोन मुद्द्यावर आम्ही मोहोळ नगर परिषद लढवत आहोत.
पण मोहोळ शहरामध्ये प्रामुख्याने अ, फिरत असताना, जात असताना मोहोळ शहरामध्ये अ, काय कोणती कामं होण्याची बाकी राहिलेली आहेत आणि मोहोळ नगर अध्यक्षपद हे अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे, त्यासाठीच उमेदवाराची आपली तयारी आहे का? आणि मोहोळ शहरामध्ये आपण आपली सत्ता आल्यानंतर आपण प्रामुख्याने कोणते काम कराल? यामध्ये अनेक लोकांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्याचे अ, मानस काही लोकांनी व्यक्त केला, तर एकूणच आपली भूमिका काय?
प्रथमतः आमचा नगर अध्यक्ष झाला तर पहिला आम्ही जिल्हा उपरुग्णालय जे केंद्र आहे, जो आमदार साहेबांनी जिल्हा उपरुग्णालय केंद्र मान्यता आणली, ती नुसती कागदावरच आहे जिल्हा उपरुग्णालय, प्रत्यक्षात तिथं कुठलीच सोय नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर जिल्हा उपरुग्णालय आम्ही पहिलं सादर करू तिथं. आणि दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळ्याचा जो विषय आहे तो आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मोठ्या प्रमाणात करू.
मोहोळ शहरामध्ये आज आपण पाहत आहोत की मोहोळ नगर परिषद स्थापन होऊन दहा वर्ष झाले, परंतु मोहोळ शहराचा जो मुख्य बाजारपेठेचा मेन रोड आहे, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग असं नाव आहे, तर त्या रोडवर एवढी धूळ उडते, त्याबद्दल आपलं नियोजन काय आहे आणि त्या रोडच्या बांधणीसाठी आपल्याकडे काय योजना आहे आणि कशा प्रकारे आपण तो रोड करणार आहात?
आमचा नगराध्यक्ष झाला की पहिलं काम आमचं रस्ता, मोहोळ न मोहोळमध्ये जो मेन रस्ता आहे तोच आम्ही पहिला करू.
आता तुमच्या समोर जे मोहोळ शहरामध्ये कोणती कामं होणे बाकी आहे, आतापर्यंत ग्रामपंचायत असताना एकच मातोश्री मीनाताई ठाकरे बालोद्यान आहे, त्याच्यानंतर एकही बालोद्यान किंवा मुलांसाठी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी पार्क, आजी आजोबा पार्क किंवा गार्डन मोठी झालेलं नाही, तर त्यासाठी आपलं काय नियोजन आहे का? अनेक ठिकाणी सोसायट्या किंवा एनी प्लॉट झालेले आहेत, त्या ठिकाणी ओपन जागा ही नगर परिषद मालकीची असते, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम मागील दहा वर्षापासून झालेलं नाही, त्याबद्दल आपलं नियोजन?
आम्ही जर आमचा नगराध्यक्ष झाला तरी आम्ही ते बाल रुग्ण रुग्णालयाचं हे करणारच आहोत आणि लहान लेकरासाठी खेळण्यासाठी पार्कही तयार कर करणार.
बरं, यानंतर आपल्याला आपण जनतेसाठी, मोहोळ शहरातील नागरिकांसाठी, मतदारांसाठी आपण काय आवाहन करणार की आपल्या पक्षाला निवडून द्यावण्यासाठी आपण काय आवाहन कराल?
जर मोहोळ शहरातल्या जनतेला विकासच पाहिजे असला, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा विचार हा तळागाळात पोचला आहे,
बरोबर,
त्याच्यामुळे मोहोळची जनता या बारीला वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील एवढी मी सांगतो.
आपण जनतेला काय आवाहन कराल, मतदारांना तुम्हालाच निवडून का द्या, तुमच्याच पक्षाला निवडून का द्या?
का तर आमचा पक्ष हा भ्रष्टाचारी नाही, आमचा पक्ष भ्रष्टाचार नाही, आमच्या कामामध्ये कुठली खोट नाही. आतापर्यंत या तीन चार वर्षामध्ये तर आम्ही काम केले, कुठली खोट नाही. मोहोळ नगर परिषदच्या माध्यमातून भरपूर भरपूर लढलो.
रस रस्त्यासाठी आंदोलन केले, मोर्चेही काढले. आता मधीच एम एस सी बीचा विषय होता, जो स्मार्ट मीटर एक अदानी अंबानी सारख्याला मोठ्या मोठ्या मोठ्याला मोठं करते ती, पण बार गरीबाला कोण जाणवत नाही. पण आम्ही पहिला मोर्चा सोलापूर जिल्ह्यात म्हणलं तर पहिला मोर्चा वंचित बहुजन आघाडीनं त्या मीटरवर काढला असेल. आणि त्याची प्रतिक्रिया बी चांगली दिली आपल्याला त्यांनी, की आता त्यांनी स्मार्ट मीटर मोहोळ शहरामध्ये बसवून आहे, त्यामुळे जनतेला आमच्यापासून फायदा झालाच.
हे होते ब- वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष रमेश शिंदे. तर यांनी सांगितलं की प्रकाश आंबेडकर हे निष्कलंक नेतृत्व आहे आणि वंचित बहुजन आघाडी ही भ्रष्टाचार मुक्त कामगार काम करेल असा त्यांनी विश्वास दिलेला आहे मोहोळकरांना. पाहूयात त्यांच्या या विश्वासाला मोहोळकर जनता किती प्रतिसाद देते आहे. धन्यवाद शिंदे साहेब, आपण मोहोळ आमच्या चॅनलच्या ऑफिसमध्ये आलात.
जय भीम, जय संविधान.
जय.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.